Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दहिटणे आणि शेळगी येथील एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस सदनिकांचे वितरण. सोलापूर येथे रोजगार निर्मितीसाठी I T park उभारण्यात येईल, अशी ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी दिली. याप्रसंगी लोकार्पण सोहळा रविवारी आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच I T park सुरू करू अशी ग्वाही दिली, परंतु सोलापुरातील दोन्ही आमदारांच्या कार्यकर्त्यांची दिवसभर पोस्ट व्हायरल झाली. देवेंद्र दादा म्हणतात, वर्षा निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांची बैठक झाली, त्यावेळी मी आपणाकडे सोलापुरात उद्योग क्षेत्रातून I T park मंजूर करण्याची मागणी केली होती. या संदर्भात पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लेखी निवेदन सुद्धा दिले होते. दुसरीकडे विजयकुमार देशमुख यांचे कार्यकर्ते म्हणतात, आम्ही I T पार्कची मागणी बावीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केली होती, ती सार्थक ठरली, अशी पोस्ट सध्या सोशल मीडियावर फिरते आहे. राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण योजनेसाठी आलेल्या फडणवीसांनी लवकरच I T park सुरू करणार असल्याची माहिती देताच रविवारी दिवसभर दोन देशमुख नंतर आता दोन आमदार यांच्यात I T पार्कसाठी रस्सीखेच पाहावयास मिळत होती.